सध्या सोशल मीडियावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या एका विधानाकडे विशेष लक्ष वेधलं जात आहे, जे त्यांनी चीनच्या तियानजिनहून परत आल्यानंतर दुसऱ्याच दिवशी म्हणजे 2 सप्टेंबर रोजी नवी दिल्लीमध्ये झालेल्या सेमिकॉन शिखर परिषदेत केलं होतं. या कार्यक्रमात भाषण करताना पंतप्रधान मोदी थोडेसे हसत म्हणाले होते की तुम्ही टाळ्या वाजवत आहात, मी चीनला गेलो म्हणून की मी चीनमधून परत आलो म्हणून? पहिल्या दृष्टिक्षेपात हे वाक्य हलक्या फुलक्या विनोदासारखं वाटलं, पण आंतरराष्ट्रीय विश्लेषकांच्या मते या विधानात एक गंभीर संदेश दडला होता. त्यानंतर असे अनेक दावे करण्यात आले की रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी पंतप्रधान मोदी यांचा जीव वाचवला. त्या दाव्याची पुष्टी करण्यासाठी मोदी आणि पुतीन हे पुतीन यांच्या गाडीत बसल्याचे फोटो दाखवण्यात येत आहेत. तर ही घटना ज्या दिवशी घडत होती त्याचवेळी बांगलादेशमध्ये अमेरिकी गुप्तचर अधिकारी मृतावस्थेत दिसून आला होता. या सगळ्या गोष्टीची आता एकमेकांशी सांगड घातली जाते. भारताच्या प्रमुख मीडियामधून यावर खूप बोलले जात आहे. आंतरराष्ट्रीय अभ्यासक म्हणून परिचित असलेल्या लकी बिस्ट यांनी या घटनेवर आपलं मत मांडलंय. त्यानंतर हा संपूर्ण प्रकार भारतीयांच्या समोर आलाय. हा सगळा प्रकार काय होता, याचा घटनाक्रम कसा राहिला, भारत आणि रशियाच्या गुप्तचर यंत्रणांचा या सगळ्यात काय रोल होता, मारला गेलेला अमेरिकन गुप्तचर अधिकारी त्याचं पुढं काय झालं, त्याला दिलेलं पॉलोनियम हा पदार्थ काय आहे, हे सगळं आपण या व्हिडिओतून समजून घेऊ. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय karyarambh. बांगलादेशची राजधानी ढाका आणि त्यातील प्रसिद्ध 5 स्टार वेस्टिन हॉटेल, रूम क्रमांक 808. 31 ऑगस्टच्या रविवारी या हॉटेलमध्ये अमेरिकन सैन्याच्या special force commander Terence Arvel Jackson मृतावस्थेत आढळून आला होता. सुरुवातीला अधिकाऱ्याच्या मृत्यूचं कारण नैसर्गिक असल्याचं सांगण्यात आलं, पण पुढे जे घडलं त्याने सगळ्यांच्याच पायाखालची जमीन हादरून गेली. ढाका पोलिसांनी जॅक्सन यांच्या मृतदेहाचं पोस्टमार्टम करण्याची परवानगी अमेरिकेकडून देण्यात आली नाही. ही गोष्ट फार सामान्य नव्हती खरं तर. अमेरिकन दूतावासाचे अधिकारी काही क्षणातच हॉटेलमध्ये पोहोचले आणि त्यांनी जॅक्सनचा मृतदेह तसेच त्यांचे सर्व सामान जे काही होते ते तात्काळ ताब्यात घेतलं. एका हॉटेल कर्मचाऱ्याने सांगितलं की त्या अधिकाऱ्याच्या खोलीतून काही विचित्र वस्तू जप्त करण्यात आल्या होत्या. 3 मोठे सुटकेस, काही नकाशे, इलेक्ट्रॉनिक उपकरणं आणि एक लॅपटॉप. याच क्षणापासून या प्रकरणाभोवती आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय मीडियामध्ये प्रचंड चर्चा सुरू झाली. सुरुवातीला जॅक्सन हा एक व्यावसायिक व्यक्ती असल्याचं सांगण्यात येत होतं, पण नंतर उघड झालं की ते अमेरिकन सैन्याच्या स्पेशल फोर्स म्हणजेच एअरबॉर्न विभागात अधिकारी म्हणून काम करत होते. तो मागील 20 वर्षांपासून सेवेत होता आणि 2027 मध्ये निवृत्त होण्याची त्याची योजना होती असं देखील पुढे आलं. पण सगळ्यात मोठा प्रश्न असा, जॅक्सन बांगलादेशमध्ये नक्की काय करत होता? स्थानिक सूत्रांच्या माहितीनुसार तो मागील काही महिन्यांपासून चटगाव, कॉक्स बाजार, सिलहट आणि लालमोनिरहाट या भागामध्ये वारंवार प्रवास करत होता. हा तोच प्रदेश आहे जो उग्रवादी कारवाया आणि सीमापार तस्करीसाठी ओळखला जातो.
मग काय जॅक्सन बांगलादेशमधील इस्लामी संघटनांवर आणि म्यानमारच्या अराकान सैन्याशी असलेल्या त्यांच्या संपर्कांवर लक्ष ठेवत होता का, किंवा दक्षिण आशियामध्ये अमेरिकेच्या गुप्त मोहिमेचा एक भाग होता? शेख हसीना या पदावरून पायउतार झाल्यानंतर बांगलादेशमध्ये आधीच राजकीय अस्थिरता आहे. अशा परिस्थितीत एका अमेरिकन सैन्य अधिकाऱ्याचा मृत्यू हा काही साधा प्रकार नसावा असं अनेक तज्ज्ञांचं मत आहे. जॅक्सन यांच्या मृत्यूभोवतीची गुप्तता, त्यांच्या खोलीतून सापडलेली संवेदनशील कागदपत्र आणि नकाशे हे सगळं काहीतरी मोठं दडलेलं असल्याचं माध्यमांना तरी असा दावा सध्या करतात. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्या नेतृत्वाखाली भारत आणि रशियाच्या गुप्तचर संस्थांनी मिळून ढाक्यात जॅक्सनवर संयुक्त कारवाई केली. आता असं बोललं जात आहे की मृत अमेरिकन अधिकारी terence jackson हा पंतप्रधान मोदी यांच्या हत्येच्या कटात सामील होता आणि भारत रशियाकडून राबवलेली मोहीम त्या कटाला रोखण्यासाठीची होती. या दाव्याची अधिकृत पुष्टी कोणत्याही सरकारी किंवा आंतरराष्ट्रीय संस्थेकडून अजून झालेली नाही किंवा ही घटना घडलीच नाही असाही दावा कोणी केलेला नाही. म्हणजेच यात काहीतरी तथ्य आहेच. अधिकृतपणे समोर कुठलेही दस्तऐवज, वस्तू, पुरावे आले नसले तरी अंदाज आणि विश्लेषण मात्र सर्वत्र सुरूच आहे. अर्थात आंतरराष्ट्रीय गुप्तचर यंत्रणांनी आखलेलं मिशन कधीच जनतेसमोर येत नाही. त्यातलाच हा देखील एक भाग असू शकतो. फार फार तर या घटनेवर आधारित एखादा सिनेमा आपल्याला पुढे येऊ शकतो. इकडे मोदी आणि पुतीन यांनी तियानजिनमधील कारच्या आत 45 मिनिटांची गुप्त चर्चा केली आणि या बैठकीतच या अत्यंत गोपनीय आणि उच्चस्तरीय कारवाईबद्दल निर्णय झाला असण्याची शक्यता आहे. आणि योगायोग असा की त्याच दिवशी ढाक्यात टेरेन्स अर्वेल जॅक्सन मृतावस्थेत सापडला. हा सर्व घटनाक्रम एकत्र पाहिला तर अनेक प्रश्न उभे राहतात. ही घटना केवळ योगायोग होती का, की जगातील दोन शक्तिशाली नेत्यांनी मिळून एखाद्या गुप्त जागतिक कारवाईचं दार उघडलं? जॅक्सनचा रहस्यमयी झालेला मृत्यू, ढाक्यातील गुप्त हालचाली आणि तियानजिनमधील मोदी पुतीन यांची बंद दरवाजामागची भेट या तिन्ही घटनांनी एक नवं गूढ तयार केलंय, ज्याची उत्तरं आजही कोणाला ठामपणे माहीत नाहीत. खरंच terence jackson प्रधानमंत्री मोदींच्या विरोधात षडयंत्र रचत होता का, किंवा हा सगळा खेळ जागतिक राजकारणातील शक्ती संतुलनाचा भाग होता? या प्रश्नाचं उत्तर कदाचित काळच देईल, पण इतकं मात्र निश्चित, ढाक्यात घडलेली ही घटना आणि त्याच दिवशी झालेली मोदी पुतीन ही भेट काही साधा योगायोग असू शकत नाही. दक्षिण आशियाच्या गुप्त राजकारणातल्या महत्वाच्या अध्यायांपैकी आणि रहस्यमयी अध्यायांपैकी ती भेट एक ठरली आहे. आता यात आणखी एक ट्विस्ट आहे. terence jackson याच्या मृत्यूमागे पॉलोनियम आहे. होय, पॉलोनियम, ज्याचं नाव ऐकूनच जगभरातील गुप्तचर यंत्रणा आणि गुप्तचर संस्था सावध होतात. हे तेच रसायन आहे ज्याच्यामुळे रशियाचे माजी एजंट अलेक्झांडर लिटवेनेंको लंडनमध्ये काही तासातच मृत्युमुखी पडले होते. पॉलोनियम हा एक असा पदार्थ आहे ज्याचा एक सूक्ष्म कण शरीरात गेला तरी तो अत्यंत तीव्र रेडिएशन सोडतो. ते रेडिएशन शरीरातील अवयवांना आतून जाळून टाकतं. या पदार्थाला चव नाही, रंग नाही, वास नाही.
अगदी कुठल्याही अन्नपदार्थातून ते दिलं जातं किंवा त्याच्या अगदी साध्या स्पर्शानं देखील ते शरीरात विष सोडायला सुरुवात करतं. जगातील सर्वाधिक विषारी पदार्थांपैकी हा एक पदार्थ आहे आणि त्याचं अस्तित्व फक्त अत्यंत प्रगत आण्विक प्रयोगशाळांमध्ये सापडतं. म्हणजेच असं विष सामान्य गुन्हेगार किंवा स्थानिक एजंटकडून वापरलं जाऊ शकत नाही. हा पदार्थ केवळ एखाद्या राष्ट्राच्या गुप्तचर संस्थेकडेच असू शकतो. मग प्रश्न असा उभा राहतो की त्या अमेरिकन अधिकाऱ्याला हे पॉलोनियम कुणी दिलं, तो बांगलादेशात का आला होता आणि त्याचा मोदींवरील हल्ल्याशी काही संबंध होता का? विश्लेषकांचं म्हणणं असं आहे की जर या सगळ्या घटनांचा ताळमेळ लावला तर हे सगळं गुप्त आंतरराष्ट्रीय मिशनचा एक भाग वाटतं. काही अहवाल सांगतात की ढाका घटनेनंतर रशियातल्या सुरक्षा यंत्रणांमध्ये आणि भारताच्या रॉमध्ये अचानक संपर्क वाढले आणि त्याचवेळी पंतप्रधान मोदी आणि राष्ट्राध्यक्ष पुतीन तियानजिनमध्ये 45 मिनिटं कारच्या आत गुप्त चर्चेत गुंतले होते. त्या दिवशी काय चर्चा झाली, कोणते निर्णय घेतले गेले आणि ढाक्यात नेमकं काय घडलं हे आजही एक गूढ रहस्य आहे. पण पंतप्रधान मोदी चीनहून परत आल्यानंतर जे बोलले त्यावरून या सर्व घटनेची पुष्टी व्हायला हरकत नाही. विशेष म्हणजे त्यानंतर मलेशियात झालेल्या आशियाई परिषदेत मोदी गैरहजर राहिले, तर कंबोडियाच्या देशाचा दौराही त्यांनी रद्द केल्याचं सांगण्यात येत आहे. बरं, या सगळ्यानंतर प्रश्न उपस्थित राहतो की हे सगळं अमेरिका का करते? तर त्यांचं पहिलं कारण सांगितलं जात आहे ते म्हणजे अमेरिका टेरिफ वाढवून भारताला झुकवण्याचा प्रयत्न करत होता. ते काही मोदींनी होऊ दिलं नाही. भारत चीन आणि रशियाच्या खूप जवळ गेला, त्याचा धोका अमेरिकेच्या आंतरराष्ट्रीय धोरणाला होतोय म्हणून हा सगळा कट रचण्यात आल्याचं बोललं जात आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट्स करून आम्हाला नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. karyarambhच्या यूट्यूब चॅनलवर नवे असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.